नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
पहिला प्रकार पाहू हलवाई style besan ladu. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक जाड भांडं गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही कढई किंवा पॅन वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे साजूक तूप टाकायचं आहे. यामध्ये काही ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. इथे मी दहा ते बारा बदाम घेतलेत. हे बदाम अगदी मिनिटभर ह्या तुपामध्ये तळून घेतले. त्यानंतर यातच दोन चमचे मगजबी टाकलं. आता हे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. आता मगजबीसुद्धा ह्या तुपामध्ये अगदी अर्धा मिनटं छान भाजून घेतलं. आता हे बाजूला काढून घेऊ. त्यानंतर हलवाई style लाडू बनवतोय, त्यामध्ये वापरलं जातं डिंक. इथे मी दोन चमचे डिंक घेतलंय, जे आपण एरवी लाडूंसाठी वापरतो तेच हे डिंक आहे. डिंकसुद्धा फुलेपर्यंत ह्या तुपात तळून घेतलं. डिंक तळून झालं ते बाजूला काढून घेऊ. आता आपल्याला याच्यात बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तर इथे गॅसची फ्लेम अगदी लो करायची, कारण सगळं बेसन पीठ आपल्याला फक्त लो फ्लेमवरती भाजायचं आहे, कुठेच आपल्याला गॅस मोठा करायचा नाही. आता ह्याच पॅनमध्ये मी दोन कप आणि वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे. पण हे बेसन पीठ गिरणीवरून दळून आणलेलं आहे. जाडसर असं दळायचं, जे आपलं विकतचं बेसन पीठ असतं म्हणजे बारीक, तर ते इथे वापरायचं नाही, त्यामुळे लाडू चिवट होतात. हे थोडंसं दाणेदार असं दळून आणलेलं बेसन पीठ आहे. हे भांड्यामध्ये टाकलं, त्यामध्ये सुरुवातीला पाच चमचे साजूक तूप टाकायचं. साजूक तुपाऐवजी तुम्ही इथे डालडा किंवा वनस्पती तूपसुद्धा वापरू शकतात. आता कमी गॅसवरतीच म्हणजे लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजत असताना अधूनमधून याच्यात तुपाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला पाच चमचे तूप टाकलं होतं, पुन्हा याच्यात मी पाच चमचे तूप टाकून घेते. सुरुवातीपासून साधारण आतापर्यंत पाच ते सात मिनटं झालेली आहेत. पुन्हा लो फ्लेमवरती हे छान भाजून घेऊ. हे भाजत असताना याच्यात ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडत राहायच्या. उलटण्याच्या साहाय्याने म्हणा किंवा मग एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा, ज्याच्या मागच्या बाजूने आपल्याला या गुठळ्या मोडता येतील. हे पहा, लो फ्लेमवरतीच सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पंधरा मिनटं हे पीठ मी भाजून घेतलं. पुन्हा हे कोरडं वाटतंय, पुन्हा याच्यात थोडंसं तूप टाकू. तर आता तूप टाकताना थोडंसं कमी क्वांटिटीत टाकायचं. यावेळी मी इथे तीन चमचे तूप वापरले. सुरुवातीपासून आतापर्यंत तेरा चमचे तूप आपण इथे वापरलेलं आहे. पुन्हा आता लो फ्लेमवरती हे पीठ भाजून घेऊ. पाव किलो पीठ भाजायला म्हणजे अगदी लो फ्लेमवरती हे पाव किलो पीठ भाजायला आपल्याला साधारण अर्धा तास वेळ लागतो. हे पीठ भाजताना वेळ खूप जातो, पण तरीसुद्धा जर पीठ खमंग भाजलं गेलं असेल तरच आपले लाडू छान होतात.
आता पुन्हा दहा मिनिटं पीठ भाजून घेतल्यानंतर ह्यात मी दोन चमचे तूप टाकलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत आपण पंधरा चमचे तूप इथे वापरलं आहे आणि आपल्याला आता एवढंच तुपात हे लाडू बनवायचे. तर हे पहा, हे मी छान असं भाजून घेते आणि आता भाजत असताना तुम्ही बघू शकताय ह्या पिठाला छान तूप सुटलेलं आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे. खमंग असा सुगंध यायला लागेल, याचा रंग बदलेल आणि छान तूप सुटेल, म्हणजे हे पीठ थोडंसं असं पातळ वाटायला लागेल तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला हे पीठ आलं की ह्याच्यात आपल्याला दोन चमचे दूध टाकायचं आहे. हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. दूध टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आणि तुम्ही बघाल हे जे पीठ आहे हे हळूहळू फुलू लागतं आणि छान असं दाणेदार तयार होतं. आता पुन्हा आपण पाच मिनटं हे पीठ छान भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच पाच मिनटं हे भाजून घेतलं म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पस्तीस ते चाळीस मिनिट हे पीठ मी भाजून घेतलं. आता पीठ भाजून झालेलं आहे, हे आपण एका ताटात काढून घेऊ आणि हे पीठ आपल्याला आता थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. म्हणजे खूप गार झालं नाही तरी चालेल, पण ॲटलिस्ट कोमट तरी आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. आता हे मी पसरवून ठेवलं, तोपर्यंत इथे डिंक मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊ. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने हात फक्त चुरूनही घेऊ शकतात. मी डिंक छान बारीक असा वाटून घेतलेला आहे. इकडे पीठसुद्धा आता थंड झालेलं आहे. सगळ्यात आधी तर आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले होते ते या पिठामध्ये टाकायचे. त्यानंतर आपण जो डिंक बारीक करून घेतलेला आहे तो याच्यात टाकायचा आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. यासोबतच मी इथे अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा जायफळ याच्यात टाकायचं आहे. हे सगळं चांगले एकजीव करून घेऊ. ह्या पद्धतीने जर तुम्ही बेसनाचे लाडू बनवले ह्या पद्धतीने जर बेसनाचे लाडू बनवले तर अजिबात ते चिवट होत नाहीत, खाताना कुठेही टाळ्याला चिकटत नाहीत आणि शिवाय हे बेसन पीठ थोडंसं जाडसर आहे त्यामुळे अगदी दाणेदार लाडू तयार होतात. आता यामध्ये मी पिठी साखर टाकून घेते. तर दोन कप हे पीठ होतं, त्यासाठी मी इथे साधारण पाऊण कप एवढी पिठी साखर वापरली. तरीसुद्धा पिठी साखर आपण आपल्या अंदाजाने चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. यामध्ये पिठी साखर टाकल्यानंतर सगळं एकजीव करायचं आणि आता पटापट लाडू वळायला घ्यायचे. besan ladu बनवताना सुरुवातीला पीठ भाजायलाच फक्त जास्त वेळ लागतो, त्यानंतर लाडू हे पटपट तयार होतात, अजिबात आपल्याला कुठलीही मेहनत घ्यावी लागत नाही. तर हे पहा, अगदी छान असे हे बेसनाचे लाडू तयार झाले. आता दुसरा प्रकार पाहू, lakminarayan chivda. सगळ्यात आधी घरगुती मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरमध्ये एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, थोडंसं हिंग, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतली. हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. धने थोडेसे अख्खे राहिले तरी चालेल. मसाला आपला तयार झाला आहे.
आता यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकायचे. त्यानंतर इथे मी घेतलेत दगडी पोहे. याला काही लोक भाजके पोहे म्हणतात तर काही ठिकाणी दगडी पोहे म्हणतात. फक्त हे आपल्याला तळायची गरज नसते, हे ऑलरेडी मुरमुऱ्यांसारखे भाजलेले असतात. सगळ्यात आधी तर हे चाळून घेतले, स्वच्छ करून घेतले. आता एका कढईमध्ये हे पोहे घ्यायचे आणि मंद गॅसवरती पाच ते सात मिनटं छान भाजून घ्यायचे, म्हणजे अजून छान कुरकुरीत होतील. काही जण हे पोहे तळूनही घेतात, पण त्यामुळे चिवडा हा तेलकट होतो, चवीला छान लागतो, पण आपल्याकडे दिवाळीला ऑलरेडी बरंच तेलकट गोष्टी असतात, तर त्यामुळे पुन्हा हा चिवडा तेलकट नको याकरता मी फक्त भाजून घेते. पोहे छान भाजून झाले. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे कमी गॅसवरती खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले. आता याच्यामध्ये जी फुटाणा डाळ असते ती टाकायची आहे. तर मी इथे पाव वाटी फुटाणा डाळ घेतली होती. फुटाणा डाळसुद्धा अगदी दोन मिनिटात ते तळून होते. ही तळून झालेली आहे, तीसुद्धा बाजूला काढून घेऊ. आता यामध्ये पाव वाटी सुकं खोबऱ्याचे काप तळून घेते. हे काप तळताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, नाहीतर मग हे काप करपू शकतात. खूप जास्त करपवायचे नाही, सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी मी इथे बदामाचे काप घेतलेत. हे सगळे ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे टाकू शकतो, पण जो बाजारातला lakminarayan chivda असतो त्यामध्ये बदाम आणि काजू वापरलेले असतात, म्हणून मी इथे त्याचा वापर केलेला आहे. बदाम तळून झाले, काजूसुद्धा तळून घेऊ. पाववाटी होते. हे जे सगळे आपण जिन्नस आता तळून घेतले ना, ह्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा काही फरक पडत नाही. चला आता हे सगळं तळून झालेलं आहे. त्यानंतर लगेचच याच्यात किशमिश तळून घ्यायचे, म्हणजे बेदाणे. तर हे सुद्धा फुलेपर्यंत तळून घेतले. आता यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या छान कडक अशा तळून घेतल्या. लसूण अगदी व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर मग हा चिवडा नंतर नरम पडू शकतो. लसूण तळून झाला. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या होत्या, त्याचेसुद्धा बारीक काप करून घेतले आणि ते सुद्धा छान खरपूस तळून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता तळून घेतला. हे सगळं आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. फक्त एवढं आहे की जे आपण लसूण किंवा कढीपत्ता हिरवी मिरची वापरली ते अगदी कडक तळली गेली पाहिजे. आता तेल थोडंसं थंड झालेलं आहे, थोडं कोमट झालं आहे. यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो टाकायचा आणि थोडासा एकजीव करायचा. चला आता हा मसाला एकजीव झाला. हा आता आपण जे भाजके पोहे होते त्यावरती टाकायचा आहे.
आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला जे आपण ड्रायफ्रूट वगैरे तळले होते ते टाकायचे नाही. आधी ह्या स्टेजला मसाला टाकून घ्यायचा. ह्या पोहेंना मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आणि मग थोडासा हा चिवडा खाऊन पाहायचा. म्हणजे जर तुम्हाला अजून याच्यामध्ये काही तिखट मीठ ॲड करावंसं वाटलं तर ह्या स्टेजला आपण ॲड करू शकतो. आता याच्यात जे आपण सगळे जिन्नस तळून घेतलेले होते ते सगळे टाकायचे आणि पुन्हा छान एकजीव करायचं. आता आपला चिवडा तयार आहे. फक्त जो lakminarayan chivda असतो त्याच्यामध्ये एक हलकासा गोडवा असतो, तर तो जो गोडवा आहे तो आणण्यासाठी आपल्याला याच्यात पिठी साखर टाकायची आहे. पण पिठी साखर केव्हा टाकायची, जेव्हा हा चिवडा आता थोडासा थंड होईल, कारण आपण सगळ्या गोष्टी गरम टाकलेल्या आहेत, तर त्यामुळे चिवडा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर इथे तीन चमचे पिठी साखर टाकून घ्यायची. पिठी साखरसुद्धा तुम्हाला अजून गोड हवी असेल तर वाढवू शकतात किंवा कमीही करू शकतात. पिठी साखर टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि आपला हा lakminarayan chivda इथे तयार झालेला आहे. अजिबात हा चिवडा तेलकट होत नाही, कारण आपण हे पोहे न तळता वापरलेले आहेत, भाजून वापरलेत. यामध्ये आपण वेगवेगळे ड्रायफ्रूट वापरले तर खाताना प्रत्येक ड्रायफ्रूटचा आपला एक वेगळी चव असते, तर ती चव लागते. तर मग ह्या दिवाळीला तुम्ही हा चिवडा जरूर ट्राय करून पहा आणि बेसन लाडूसुद्धा जे आपण अगदी हलवाई style बनवलेले आहेत. तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.